kalyan-डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीची प्रारूप आरक्षण सोडत अखेर जाहीर करण्यात आली आहे. एकूण 31 प्रभागातील 122 नगरसेवक जागांसाठी आरक्षणाचा तपशील प्रसिद्ध झाला असून यानुसार महिलांसह मागासवर्गीय घटकांना आरक्षण देण्यात आलं आहे. निवडणूक प्रक्रियेनुसार 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर या कालावधीत नागरिकांना आरक्षणाबाबत हरकती व सूचना दाखल करण्यात येतील. त्यानंतर या हरकतींची पडताळणी करून 2 डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण जाहीर होणार आहे. या संदर्भात महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक अभिनव गोयल यांनी सांगितले की आरक्षण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडली जाईल. नागरिकांनी वेळेत आपले अभिप्राय नोंदवावेत असे आवाहन त्यांनी केलं आहे.
आज आपण माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या सूचनाप्रमाणे, शासनाच्या सूचनाप्रमाणे आज आपण आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आपले KDMC क्षेत्रात करण्यात केला. आज इथे आत्रे रंगमंदिरला हे कार्यक्रम पार पाडला. याच्यामध्ये बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. त्याचबरोबर मीडिया आणि सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते आणि पारदर्शीप्रमाणे आपण हे कार्यक्रम पार पाडलेला आहे. आता राज्य निवडणूक आयोगाची सूचनाप्रमाणे आजच्या हे आपण सोडतीचे जे तपशील आहे त्या आयोगाची मान्यतासाठी पाठवणार आहोत आणि मान्यता आल्यानंतर 17 नोव्हेंबरला आपण हे प्रारूप सोडतीचा तपशील प्रसिद्ध करणार आहोत, ड्राफ्ट पब्लिकेशन. आणि 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबरपर्यंत या प्रारूपवर हरकती नागरिक घेऊ शकतात आणि त्यानंतर त्याच्यावर निर्णय होणार आहे आणि 1 तारखेला आपण निर्णय देऊन परिशिष्टमध्ये फायनल मान्यताकरिता आयोगाला पाठवणार आणि 2 डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण विहित नमुन्यात आपण शासन राज्यपत्रात प्रसिद्ध करणार आहोत.
Bureau report, Janshakti, Kalyan.